रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुळजाभवानी चरणी भजनाचे एक पुष्प अर्पित करत आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला. भवानी बसली ग डोंगरात, चालायाला अवघड घाट. भवानी बसली ग डोंगरात, चालायाला अवघड घाट. गोळे आले माझ्या पायाला गण, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला. भवानीने भरलाय मळवट, कवड्याची माळ घालून गळ्यात. भवानीने भरलाय मळवट, कवड्याची माळ घालून गळ्यात. घातली ती जोडवी पायाला हो न, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला. साडी चोळी हिरवीगार, पायी पैंजण झुपकेदार. साडी चोळी हिरवीगार, पायी पैंजण झुपकेदार. शोभा आली बघा आज रावळाला हो न, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला. कापूर उद पंचारती, भवानी आईची करू आरती. कापूर उद पंचारती, भवानी आईची करू आरती. आशीर्वाद घेतलाय मौलाचा हो न, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला, येऊ कशी तशी मी तुळजापुराला ग, येऊ कशी तशी मी तुळजापुराला.
हे तुळजाभवानीचं भजन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा. अंबाबाईचा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो, आई राजा उदो उदो.